नमस्कार, मी Aarti Sawant. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे खमंग कुरकुरीत अशी मुगाची भजी. संपूर्ण व्हिडिओ बघा तरच तुम्हाला सगळ्या गोष्टी कळतील. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आणि तुम्हाला मी एक हे बघा, मस्तपैकी आतून एकदम छानपैकी शिजलेले आहे आणि अख्खी मूग भिजवलेले घातल्यामुळे छानपैकी दिसत आहेत. कुरुम कुरुम कुरकुरीत आणि असा आवाज म्हणजे आपली कुरकुरीत खमंग अशी भजी तयार झालेली आहे आणि सोबत तळलेली मिरची. कुरकुरीत अशी मुगाची भजी बनवण्यासाठी मी 200 ग्रॅम म्हणजे 1 कप मूग घेतलेले, हे 3 तास चांगले भिजत ठेवलेले आहेत आणि छानपैकी भिजलेले आहेत. तुम्ही 1 तास भिजवलं तरीही चालेल. चाळणीमध्ये हे पूर्ण पाणी काढून घेते. एक जरा पण आपल्याला हे पाणी वापरायचं नाही आहे. जर आपल्याला कुरकुरीत भजी पाहिजे असेल तर पूर्णपणे पाणी काढून घ्यायचं आहे. 10 मिनिटं आपण हे असंच ठेवूया चाळणीवर. मुगडाळीच्या भजीसाठी मी साहित्य सांगत आहे. मी कांदा बारीक चिरलेला आहे, एक मोठा घेतलेला आहे मध्यम आकाराचा, 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 1 इंच आलं आणि पाव वाटी कोथिंबीर घेतलेली आहे, ही बारीक चिरलेली आहे. आणि सुके मसाल्यांमध्ये हळद 1/4 टीस्पून, धने पावडर अर्धा टीस्पून किंवा 1 टीस्पून घेतला तरी चालेल, लाल तिखट 1 टीस्पून, कारण का आपण हिरवी मिरचीही घालणार आहोत म्हणून, गरम मसाला हाफ टीस्पून, जर तुम्हाला गरम मसाला घालायचा नसेल तरीही चालेल, आणि चवीनुसार मीठ. मूगडाळीमधलं पाणी पूर्णपणे निघालेलं आहे, हे बघा. आता आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे, पण पाणी न घालता थोडं थोडं घेऊन आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आपल्याला जाडसर असं वाटून घ्यायचं आहे, पूर्णपणे पेस्ट करायची नाही आहे, बारीक. आता मी हे वाटून घेते. आता ह्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या मी घालत आहे 3, 1 इंच आलं फर्स्ट बॅचमध्येच मी घालणार आहे. आता मी हे जाडसर असं वाटून घेते मिक्सरला. एकदम जाडसर असं वाटून घेतलेलं आहे, बारीकही केलेलं नाही आहे. आता मी हे बाउलमध्ये काढून घेते आणि बाकीची मूग डाळ तीही वाटून घेत आहे. सगळं मूग डाळ एकदम जाडसर अशी वाटून घेतलेली आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये बारीक कांदा घालायचा आहे, कोथिंबीर छानपैकी घाला, त्यामुळे भजीला एकदम छानपैकी चव येते. मी भिजवलेल्या मूग डाळमध्ये 1 टेबलस्पून अशी अख्खी मूग डाळ भिजवलेली ती काढून घेतलेली अगोदर, कारण का आपल्याला ह्याच्यामध्ये कुरकुरीत लागतील अख्खी मूग डाळ. ही 1 टेबलस्पून नक्की घाला. हळद घालत आहे 1/4 टीस्पून, धणे पावडर 1 टीस्पून, लाल तिखट हाफ टीस्पून गरम मसाला आणि चवीनुसार मीठ. मी 1 चमचा घातलेला आहे, तरी पण तुमच्या अंदाजानुसार तुम्ही मीठ घाला. आता आपण हे सगळं काही मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकतात आपलं तयार झालेलं आहे भजी तळण्यासाठी. पण जर तुमचं, मी एक सांगते टिप्स, जर तुमचं मूग डाळ जर पाणी त्याच्यामध्ये पाणी जास्त असेल आणि कदाचित तुमचं पाणी जास्त असेल आणि तुम्ही ग्राइंड केलं आणि मिश्रण असं पातळ झालं तर तुम्ही तांदळाचं पीठ घाला अंदाजे आणि मग मिक्स करा, मग त्यामुळे आपलं असं हे बॅटर तयार होईल. पण पातळ करू नका, नाहीतर तुमची कुरकुरीत मुगाची भजी होणार नाही. मी अगोदरच कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं मुगाच्या भजी तळण्यासाठी. आता आपल्याला या बॅटरमध्ये म्हणजे भजीमध्ये आपल्याला सोडा घालायचा नाही आहे, पण तरी पण आपल्याला खुसखुशीत कुरकुरीत करायची आहे. त्यासाठी वेगळं तेल गरम न करता जे भजी तळण्यासाठी तेल आहे तेच आपल्याला घालायचं आहे. 2 टेबलस्पून हे गरम तेल घाला, त्यामुळे अशी कुरकुरीत अशी होईल.
नुसते 2 टेबलस्पूनच घालायचे आहेत. आपण कडकडीत असं गरम मोहन घातल्यामुळे आपली छानच कुरकुरीत खमंग अशी मुगाची भजी तयार होणार आहे. गरम तेल सगळं काही मिक्स केलेलं आहे. आता आपण तळून घेऊया मुगाची भजी. तेल चांगलं गरम झालेलं आहे, तरीही आपण एकदा चेक करूया. थोडंसं घालून छानपैकी गरम झालेलं आहे. आता आपल्याला हातानेच असे सोडायचे आहेत छोटे छोटे मुगाची भजी बनवण्यासाठी. मुगाची भजी छोटी छोटी सोडायचे असतात, पण लक्षात ठेवा आपलं तेल चांगलं गरम व्हायला पाहिजे. गॅसची फ्लेम स्लोच ठेवलेली आहे. स्लो गॅसवरच आपल्याला मुगाची भजी भाजून घ्यायची आहे आणि आपल्याला चांगली शिजवून घ्यायची आहे. हे अर्धा मिनिटाने मूग चांगले सेट होतील आणि मगच आपल्याला हलवायचे आहे. लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम स्लोच ठेवूनच मुगाची भजी चांगली कुरकुरीत करायची आहे. अर्धा मिनिटाने हे बघा असे वर आलेले आहेत. आता आपल्याला पलटून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता, हे बघा. आपण खायचा सोडा का नाही घातला, कारण का आपण मुगाची भजी जेव्हा तळून काढतो त्यामुळे थोड्या वेळाने तेल सुटतं आणि तेलकट मुगाची भजी होतात. त्यामुळे हे गरम तेल म्हणजे गरम मोहन आपण भजी म्हणजे जे आपण मुगाचं वाटलेल्या डाळीमध्ये आपल्याला घालायची आहे, त्यामुळे कमी तेलकट होतात जर गरम तेल घातलं तर. आता हे बघा, जरी तुम्हाला हे कुरकुरीत दिसत असतील पण हे बघा असे नरम आहेत, म्हणून आपल्याला अजून चांगले कुरकुरीत स्लो गॅसवर किंवा थोडासा गॅस वाढवलात तरीही चालेल, पण फास्ट गॅसवर करू नका, त्यामुळे भजी आतून नरम पडतील आणि बाहेरून जरी कुरकुरीत असले तरी आतमध्ये त्या शिजलेल्या नसणार. आता मी हे चांगल्या भाजून घेते. हे बघा, एकदम छानपैकी कुरकुरीत अशी मुगाची भजी तयार झालेली आहे. तुम्हाला मी एक दाखवते. हे बघा, एकदम कडक अशी कुरकुरीत अशी झालेली आहे. अशा प्रकारे आपल्याला या मुगाच्या भज्या अशाच तळून घ्यायच्या आहेत. आता मी हे काढून घेते. मी दुसऱ्या झाऱ्यावर या मुगाच्या भजी काढते, त्यामुळे तेलही लगेच निघेल.
हे बघा, आवाज काय येतोय ना, मस्तच. आता मी हे प्लेटमध्ये काढून घेते. हे बघा, आवाज काय भारी येतो आहे. हे बघा, म्हणजे आपल्या भज्या एकदम कुरकुरीत अशा झालेल्या आहेत. एक लक्षात ठेवा, आपण सेकंड बॅच तळणार आहोत, पण त्या अगोदर आपण स्लो गॅसवरच भजी तळून घेतलेल्या फर्स्ट बॅच, त्यामुळे तेलाचं प्रमाण हे कमी झालेलं आहे, गरम नाही आहे. त्यामुळे थोडंसं गॅसची फ्लेम वाढवलेली आहे. थोड्या 5 मिनिटांनी हे तेल गरम झालं तर लगेचच स्लो करायचं आणि मग भजी तळून घ्यायची. त्यामुळे काय होतं मग ते जर स्लो गॅसवर तुम्ही तळलात सेकंड बॅच तर भजी ना पूर्णपणे नरम पडेल, त्यामुळे अशी कुरकुरीत होणार नाही. त्यामुळे कोणतीही भजी तळताना सेकंड बॅचला तळताना आपण तेल चांगलं गरम करावे. हे बघा, तेल चांगलं गरम झालेलं आहे, गॅसची फ्लेम स्लो केलेली आहे आणि अशा मुगाची भजी अशी छोटी छोटी घालत आहे आणि त्याच प्रकारे आपल्याला तळून घ्यायचे आहे स्लो गॅसवर. जशी गाडीवर मिळते कुरकुरीत मुगाची भजी, तशीच आज मी तुम्हाला दाखवलेली आहे. हे बघा, सेकंड बॅच पण चांगली तळलेली आहे. हे बघा, मस्तपैकी कुरुम कुरुम कुरकुरीत अशी झालेली आहे. अशा प्रकारे सगळ्या मुगाचे भजी अशाच प्रकारे तळून घ्यायच्या आहेत. शेवटचं हे बघा, सगळ्या मुगाची भजी तळून घेतलेली आहे, एकदम कुरकुरीत अशी. मिरच्या घेतलेल्या आहेत, भजीमध्ये छानपैकी लागतात. थोडीशी गॅसची फ्लेम वाढवते आणि या मिरच्या चांगल्या तळून घेते. हे बघा, छानपैकी तळून घेते या मस्तपैकी. या मुगाच्या भजीसाठी या मिरच्या छानपैकी तळून पैकी झालेल्या आहेत. आता मी हे काढून घेते. मुगाची भजी बरोबर त्या तळलेल्या मिरच्या एकदम छान लागतात. तुम्ही नक्की ट्राय करा. जर तुम्हाला आवडत नसेल तर नाही मिरची तळला तरी चालेल. हे बघा, किती सुरेख मस्त झालेले आहे. तुम्हाला मी दाखवते. हे बघा, म्हणजे किती कुरकुरीत झालेली आहे, जशी गाडीवर मिळते तशी ही मुगाची कुरकुरीत खमंग अशी भजी. आणि हे बघा, आवाज पण एकदम कुरकुरीत असा झालेला आहे. जे प्रमाण सांगितलेलं आहे तुम्ही नक्की पूर्णपणे व्हिडिओ बघा, त्यालाच तुम्हाला सगळ्या गोष्टी कळतील. आणि तुम्हाला मी एक तोडून दाखवते. हे बघा, आतून पण मस्तपैकी भजी शिजली गेलेली आहे आणि अख्खी मूग घातल्यामुळे छानपैकी दिसत आहेत. तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ आवडल्यास माझ्या अन्नपूर्णा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. Shri Swami Samarth. Bless you, God bless you, thank you. आणि ही मुगाची भजी जरा पण तेलकट झालेली नाही आहे, कमी तेलकट झालेली आहे, कारण का आपण कडकडीत असं तेल घातल्यामुळे आणि सोडा तर जरा पण आपण वापरलेला नाही आहे. खमंग खुसखुशीत कुरकुरीत अशी मुगाची भजी तयार झालेली आहे.